आमदार निवासमध्ये मारामाऱ्या होत आहेत, हनी ट्रॅपची प्रकरणं सुरू आहेत. म्हणजे राज्यात कोणता गुन्हा घडत नाही. मंत्र्यांच्या बारमधून बारबाला पकडल्या जातात, जात आहेत ना. कुठे गेला भारतीय जनता पक्षाच्या त्या महिला नेत्या फडफडणाऱ्या सगळ्या विरोधी पक्षाच्या लोकांवरती जेव्हा काही गुन्हे किंवा काही आरोप हे लोक करायचे तेव्हा या सगळ्या महिला नेत्या अगदी काय म्हणतात त्याला राणा भीमादेवी थाटामध्ये पुढे येत होत्या. आज कुठे आहेत? मंत्र्याच्या बारमध्ये लेडीज बार महिला सापडल्या बारबाला. महिलांवरती अत्याचार वाढलेले आहेत, हनी ट्रॅपची प्रकरणं वाढलेली आहेत. चार मंत्री फडणवीस खोटं बोलतायत, त्यांना माहिती आहे चार मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आज मी एक जे ट्विट केलं आहे त्याची सत्यता पडताळून पाहावी देवेंद्र फडणवीसांनी. आमचे जे खासदार फुटले, जे फडणवीसांनी फोडले असं म्हणतायत किंवा अमित शहाने फोडले असे म्हणतात, त्याच्यामध्ये ईडी सी बी I आहे, त्याच्याबरोबर चार खासदार खासदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. आणि कोण तुम्हाला माहिती आहे, तरुण खासदार, त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्यावर दबाव आणला आणि मग ते त्याने भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेतलं. ही या महाराष्ट्राची संस्कृती झालेली आहे. महाराष्ट्रात नैतिकता उरलेलीच नाही. महाराष्ट्राला जी परंपरा होती एक महान चांगल्या मुख्यमंत्र्यांची, सुसंस्कृत मुख्यमंत्र्यांची, नुसतं कायद्याची पदवी असणं मुख्यमंत्र्याकडे म्हणजे सुसंस्कृतपणा नाही. बरं, नाव फडणवीस असलं तरी पण अंतरंगात जो एक मनामध्ये संस्कार असावा लागतो तो दिसत नाही.